आज श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन. लाखो भक्तांचं आराध्य दैवत अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त कोल्हापुरातील विविध ठिकाणी भक्तीचं आणि मांगल्याचं वातावरण होतं. कोरोनाचे निर्बंध हटवल्यानं स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी ठिकठिकाणच्या मंदिरात भाविकांनी अलोट गर्दी केली होती. स्वामींच्या जय जयकारातून आज भक्तिभाव ओसंडून. कोट निवासी श्री स्वामी समर्थांचे असंख्य भक्त आहेत. आज श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन. स्वामी भक्तांच्या दृष्टीनं अनन्यसाधारण महत्त्व असलेला पवित्र दिवस. रुईकर कॉलनीतील प्रज्ञापुरी मंदिरात आज स्वामींची विशेष पूजा बांधण्यात आली होती. वटवृक्षाच्या सानिध्यात बसलेले स्वामी, सभोवताली फुलांची सजावट, अभिषेक आणि महापूजा अशा मंगलमय वातावरणात आज प्रज्ञापुरीत स्वामी भक्तांनी दर्शनासाठी शिस्तबद्ध उपस्थिती लावली होती. भाजपचे प्रदेश प्रवक्ते dhananjay mahadik, भाजपचे Kolhapur उत्तर विधानसभेचे उमेदवार सत्यजित नाना कदम, स्वरूप mahadik, प्राध्यापक जयंत पाटील यांनी स्वामी समर्थांचं मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी नारायण बुधले, प्रकाश पाटील, बाबा जांभळे, नाना पाटील उपस्थित होते. कोटीतीर्थ तलावाच्या काठावर असलेल्या मंदिरात आज भाविकांची मोठी गर्दी झाली होती. स्वामींची फुलाफळांनी सजलेली महापूजा बांधली होती. सध्या कोरोनाचे निर्बंध हटवल्यानं कोटीतीर्थ इथल्या मंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली. संभाजीनगर इथल्या स्वामी समर्थ मंदिरात प्रकट दिनानिमित्त गेले सप्ताहभर धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्ञानेश्वरी पारायण, श्री स्वामी चरित्र पारायण, अथर्वशीर्ष आणि श्रीसूक्त सामुदायिक पठण, भजन, भावभक्ती गीतं, कीर्तन असे कार्यक्रम पार पडले. आज सकाळपासूनच या मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. अरविंद चौगले, उत्तम चौगले, देशमुख खेबवडेकर सरकार परिवाराच्या वतीनं अभिषेक, आरती आणि अन्य धार्मिक कार्यक्रम पार पडले. इथं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील यांनी स्वामींचं दर्शन घेतलं, तर भाविकांना प्रसादाचं वाटपही करण्यात आलं. लक्षतीर्थ वसाहतीमधील संतोष गोसावी यांच्या वतीनं दरवर्षी स्वामी समर्थ प्रकट दिन विविध धार्मिक उपक्रमांनी साजरा केला जातो. यानिमित्त पारायण, होम हवन आदी कार्यक्रम संपन्न झाले. आज सकाळी अभिषेक आणि आरती झाल्यानंतर भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. वृत्तपत्र विक्रेते कुमार गोंधळी यांच्या घरीही स्वामी समर्थांचा प्रकट दिन आज भक्तिमय वातावरणात साजरा झाला. अभिषेक, आरती, होम यासह विविध धार्मिक कार्यक्रम यावेळी पार पडले. कोल्हापुरातील राजलक्ष्मी नगर इथल्या बाळासाहेब चौगले यांच्या वतीनं गेल्या 22 वर्षांपासून स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळा मोठ्या भक्तिभावानं साजरा केला जातो. दरवर्षी वेगवेगळ्या स्वरूपातील स्वामींची पूजा बांधली जाते. यंदा अत्री ऋषींच्या रूपातील पूजा बांधण्यात आली होती. अनुसूयेची परीक्षा घेणारे ब्रह्मा, विष्णू, महेश असा देखावा पूजेच्या रूपातून साकारण्यात आला होता.
फुलेवाडी इंगवले कॉलनी परिसरातील महाभद्रा अपार्टमेंटमध्ये गायत्री आणि संतोष जाधव यांच्या घरी श्री स्वामी समर्थांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्रतिमेसमोर फळाफुलांची सुंदर आरास करण्यात आली होती. दुपारी भाविकांच्या उपस्थितीत स्वामींची आरती झाली. स्वामी समर्थ नाम जप करत भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. अनिकेत वासुदेव यांच्या घरी पर्यावरणपूरक सजावट करून पहाटे स्वामींना महाअभिषेक करण्यात आला. स्वामींची दख्खनच्या राजा jotiba च्या रूपात आकर्षक पूजा बांधली होती. विद्युत रोषणाईसह निसर्गाचा समतोल राखण्याचा संदेश देणारा देखावा यावेळी साकारला होता. Kolhapur आतील संभाजीनगर परिसरातील मगरमठी इथं परंपरेनुसार याही वर्षी स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळा साजरा झाला. या निमित्तानं श्री स्वामी समर्थांची जेजुरीचा खंडेराया या रूपात पूजा बांधण्यात आली होती. मठाचे प्रमुख शिरीष मगर यांनी ही पूजा बांधली. पहाटे मठीमध्ये विविध धार्मिक उपक्रम संपन्न झाले. इथंही दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. कृष्णराज mahadik यांनी मठीत श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. त्यांचा शिरीष मगर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दरम्यान श्री स्वामी समर्थ भजनी मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या प्रसादाचा शेकडो भाविकांनी लाभ घेतला. Kolhapur आतील पापाची तिकटी इथल्या गंगावेश रोडवर मोहन माजगावकर यांच्या निवासस्थानी स्वामींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर आरती संपन्न झाली. भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी भरत माजगावकर यांच्यासह स्वामी भक्त उपस्थित होते. करवीर तालुक्यातील सिद्ध बटुकेश्वर कॉलनी इथले स्वामी भक्त राजू मोरे, संजय मोरे यांच्या निवासस्थानी स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं धार्मिक विधी संपन्न झाले. आज दुपारी आरती सोहळाही पार पडला. त्यानंतर भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी तृप्ती मोरे, अर्चना मोरे यांच्यासह भक्तगण उपस्थित होते. Kolhapur आतील बिनखांबी गणेश मंदिर जवळच्या स्वामी समर्थ मंदिरात गेल्या 4 दिवसापासून विविध धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री स्वामी समर्थ चरित्र वाचन, गुढी उभारणे यासह विविध धार्मिक कार्यक्रम यावेळी संपन्न झाले. प्रकट दिनानिमित्त भाविकांनी पहाटेपासूनच दर्शनासाठी गर्दी केली होती. स्वामी भक्त निर्मला जाधव आणि कुलदीप जाधव यांच्या हस्ते स्वामींची षोडशोपचारे पूजा बांधण्यात आली. वटवृक्षाखाली बसलेले श्री स्वामी समर्थ असा आकर्षक देखावा उभारण्यात आला होता. तसंच स्वामींच्या मूर्तीसमोर विविध प्रकारची मिठाई आणि फळांची आरास देखील करण्यात आली होती.